नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी जे सत्तेत ओबीसी बांधव आहे त्यांनी या सत्तेतून बाहेर पडावं ज्या पद्धतीने पाटलांना उच्च न्यायालयाने नामंजुरी दिली आंदोलनासाठी तरी पण मराठा नेत्यांच्या बळजबरीने म्हणा किंवा त्यांच्या ताकदीने त्यांना मुंबईत बसण्याचा जो अधिकार सरकारने दिला आणि त्यांना ते तीन दिवस मुदतवाढ मुदतवाढ देत आले त्या पद्धतीने आज ओबीसी नेता जे काही सत्तेत असेल त्यांनी आज त्या गोष्टीचा निषेध त्याग करावा पदाचा त्याग करावा या गोष्टीची क्लिअर होणार नाही जोपर्यंत माननीय मुख्यमंत्री म्हणणार नाही की बाबा नाही बाबा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही जोपर्यंत क्लिअर करणार नाही तोपर्यंत त्याग करण्यात यावा असं मी त्यांना हे करीन जो मराठा आरक्षणासंदर्भात जो जे आर शासनाने काढलेला आहे त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन आहे आणि जात बदलवता येत नाही तुम्ही धर्म बदलवू शकता तुम्ही काही करू शकता पण तुम्ही जात नाही बदलू शकत आणि जात बदलून ओबीसीचा आरक्षण खाण्याचा हा जो छुपा डाव आहे हा ओबीसी बांधवांना त्यांना लक्षात आणून दिले हे आमचं ऋणक काम आहे आणि हे आम्ही करत राहू आणि आजपर्यंत जे उच्च न्यायालय आहे हायकोर्ट आहे त्यांनी दाखले दिले आहेत की म्हणजे होले यांचा दाखला असो की दोन हजार पाच मध्ये कुंबी आणि मराठा वेगळा वेगळा आहे हे याचा या दाखला असो परत आता जे सोळा पर्सेंट आरक्षण दिलं होतं त्यामध्ये उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे की बा मराठा आणि मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही त्या व्यतिरिक्त पण सरकार या गोष्टीचा विचार न करता छोट्या पद्धतीने मराठा समाजाला ओबीसी मध्ये घालण्याचा जो घाट घातलेला आहे हा सर्वस्व चुकीचा आहे आणि असा ओबीसी बांधव होऊ देणार नाही